नमस्कार. आता अर्जुनला मोठा पुरावा मिळालेला असतो आणि अर्जुन कोर्टात तो पुरावा सादर करतो. आता दामिनी देशमुखसुद्धा डोक्याला हात लावते की अर्जुनला हा मोठा पुरावा मिळाला आहे. आता साक्षीची काही बाकी तो शिल्लक ठेवणार नाही. तो साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवतो आणि खूप काही प्रश्न विचारतो. आता साक्षी चांगलीच घाबरलेली असते, प्रियालासुद्धा भीती वाटत असते आणि महिपत हादरलेला असतो. आता शेवटी अर्जुन कोर्टामध्ये साक्षीच्या दुसऱ्या फोनबद्दल, दुसऱ्या मोबाईल नंबरबद्दल सगळं डिटेल्स सादर करतो. आता ते डिटेल्स बघून साक्षीला काय बोलावं हे समजत नसतं. आता ॲडव्होकेट दामिनी देशमुखसुद्धा साक्षी आणि महिपतवर खूप चिडलेली असते, कारण त्या दोघांनीही तिला याबद्दल काही सांगितलेलं नसतं. तर आता इकडे सरंजामे हा त्याच्या घरी TV बघत असतो आणि बातम्यांमध्ये अर्जुनने आज कोर्टात काय केलं, कोणते पुरावे सादर केले हे ती न्यूज रिपोर्टर सांगत असते आणि ते ऐकून सरंजामेला मोठा धक्काच बसतो. तेवढ्या दाराची बेल वाजते आणि अर्जुन आणि सायली सरंजामेकडे आलेले असतात. आता अर्जुन सायलीला तिथे बघून सरंजामे चांगलाच घाबरतो. अर्जुन आणि सायली सरंजामेची चांगलीच फिरकी घेतात. अर्जुन म्हणतो, हे बघ, जर तुला काही माहीत असेल सत्य तर आत्ताच्या आत्ता मला सगळं सांग, नाहीतर तुझी वाट लावायला मला वेळ लागणार नाही. जर तुझा हात यात असेल ना तर तुलासुद्धा मी खडी फोडायला नक्की पाठवेन. आता सरंजामे घाबरतो आणि आता सरंजामे म्हणतो, ठीक आहे, मी तुम्हाला सर्व सत्य सांगायला तयार आहे. आणि आता सरंजामे अर्जुनला सगळं सत्य सांगतो. आता अर्जुन सायलीला खूपच मोठा पुरावा मिळालेला असतो, कारण सरंजामेने पूर्ण सत्य ओकलेलं असतं. इकडे दामिनी देशमुख महिपतला म्हणते, काहीही करून आपल्याला आता तो फोन साक्षीचा नाही आहे, तो मोबाईल नंबर साक्षीचा नाही आहे, हे आता आपल्याला कोर्टात सिद्ध करावं लागणार आहे, कारण अर्जुन सुभेदारने तसे सगळे पुरावे दिलेले आहेत. आता आपण कसं ते सिद्ध करायचं याचा विचार करूया. ते दुसरं सिम कोणाच्या नावावर आहे? तेव्हा साक्षी म्हणते, माझ्याच नावावर आहे. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, झाली मग वाट लागली आता, आता तुझ्या नावावर आहे, आता आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा आता साक्षी म्हणते, काहीतरी करा ना तुम्ही, तुम्ही असं नका बोलू. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, तुम्ही ना सगळी अर्धवट माहिती दिली आहे तुम्ही मला, तुम्ही हे आधी सांगितलं असतं तर त्याआधी मी काहीतरी पावलं उचलली असती. तर इकडे अर्जुन आणि सायली बोलत असतात. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, आता सरंजामेने आपल्यापुढे सत्य ओकलेलं आहे, आपल्याला आता मोठा पुरावा मिळालेला आहे. आता ती साक्षी लवकरच खडी फोडायला जाणार आहे आणि आपले मधुभाऊ निर्दोष सुटणार आहेत. साक्षीला आता काहीच बोलता येणार नाही, कारण आता आपण तिची चारी बाजूने कोंडी केलेली आहे. तेव्हा सायली म्हणते, हो, आणि हे तुम्हीच करू शकता याचा मला विश्वास आहे, मला खात्री आहे आणि मधुभाऊ आता निर्दोष सुटणार, म्हणजे तुम्ही जो मला शब्द दिला होता तो आता तुम्ही पूर्ण करणार आहात. आता अर्जुन हा महिपत आणि साक्षीची चांगलीच पुंगी वाजवणार आहे, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.